कशी आहे अथांग इडली? अथांग खूप भुकेला झालेला असतो, पण त्याच्या हाताने खायला लागला जसं शाळेत तर त्याच्या कानाला इथे लागलं, म्हणजे तो बेडवर पडला ऍक्च्युली. बेड बघा, घरी आलोय. काय अथांग हे, what is this? सुटते तर बऱ्याच जणी मला कमेंट करून विचारताय की तुमचं रुटीन सांगा कसं आहे. मला वाटतं चपाती अवॉइडच करायला पाहिजे. तर असा उपसा भात तुम्ही बत्तीस वेळा चावून खाऊ शकता. इंग्लंडचे अशाच नवनवीन व्हिडिओ तसेच वेट लॉस विषयीच्या टिप्स जाणून घेण्यासाठी आजच सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आज वेट लॉस जर्नीचा चौथा दिवस आणि एकदम छान वाटतंय. काल रात्री मी जेवलीच नाही, मला भूकच लागलेली नव्हती. जस्ट उठले आणि इडली बनवायला घेते. तर दिगंबर काल चिकन बिर्याणी खाल्ली म्हणून लाईट वेट डे म्हटलं टिफिनला, तर मग इडलीचं पीठ आहे, इडली चटणीचा प्लॅन ठरलाय. चला बनवते फटाफट, मग तुमच्याशी बोलते. हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. ॲक्च्युली काय झालं, स्वराला सोडवलं. ही माझ्या मागची लेडीज असते आणि ती नेहमी मला स्वराला सोडवल्यानंतर घराजवळ साप भेटते, पण आज स्वरालाच उशीर झाल्यामुळे शाळेच्या अगदी गेटच्या आजूला आजूबाजूला सापडली. तर ती लेडीज नेहमीच लेट असते. तिच्या दोन मुली आहेत, तिचं आवरत नसावं किंवा मुली हळूहळू आवरणाऱ्या असतील, पण एवढी भयानक थंडी, त्याच्यात एकदम गार हवा, जसं कुणी गार एकदम ए सीमध्ये बसलंय असं वाटतंय. खूप गार हवा आहे, खूप भयानक. आणि त्याच्यामध्ये पाऊससुद्धा थेंब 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 पडतोय. आता अथांगला कसं आणायचं घरी माहिती नाही, तोपर्यंत पाऊस थांबलेला असायला हवा, बघूया. तर आज काही नाही, इडली चटणीच बनवली आहे डब्याला सगळ्यांच्या. अथांग आणि मी पण इडलीच खाणार आहे. आणि मी अजून काहीच नाही खाल्लेलं, फक्त काढा घेतला आणि आत्ता वाजलेत नऊ. अजून मी पाणीसुद्धा पिलेले नाही आहे. तर आज मी व्हिनेगरचं पाणी पिणार आहे. तर <clears throat> मध्ये मध्ये काय मला थोडंसं तोंडामध्ये तोंड आल्यासारखं वाटत होतं, तर मी व्हिनेगर अवॉइड केलं होतं, ॲपल सायडर व्हिनेगर. तर आता बघते मी घेते. तर चला आता जाऊया घरी. मैत्रिणींनो, <clears throat> intermittent fasting. आता रात्री संध्याकाळी मी पाच वाजता माझी मील फिनिश केलेली होती, म्हणजे मी रात्री जेवलेच नाही, मला भूकच नव्हती. तर आता वाजलेत सकाळचे दहा दहा वाजून दहा मिनटं होत आहेत. तर म्हटलं चला आता नाश्ता करूया, कारण खूप भूक लागायला लागली आहे, सकाळपासून धावपळ चालू होती. तर जवळपास माझा किती तासांचा उपवास झालाय, सहा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा तासांचा उपवास कम्प्लीट. वाव. आणि हे बघा आता मी इथे उत्तप्पा केलाय मला, आणि सोबत इथे खोबऱ्याची चटणी आहे.
कोथिंबीर टाकल्यामुळे जरा हिरवी झाली आहे, पण छान लागतीये. तर मी जस्ट टेस्ट केली आणि ह्यांच्या डब्याला चटणी आणि इडल्याच दिल्या आणि रायता दे म्हटले ते, तर रायता दिला. आणि माझ-, माझ्यासाठी आता मी हे, अ, चहा आणि डोसे खाऊन गेलेत सगळे. दिगंबरने एक डोसा एक उत्तप्पा, अथांगने पण डोसा खाल्ला, स्वराने पण डोसा, भिजवलेले बदाम सगळ्यांनी खाल्ले, माझे जस्ट खाऊन झाले. आता मी माझा उत्तप्पा खाते बत्तीस वेळा चावून आणि आंघोळ करते. काय झालंय, आंघोळीचं पाणी जे आहे गरम, हीटर चालू करायचं राहिलं होतं तर वॉटर हीटिंगच झाली नाही. तर म-, काय होतं माहिती का, थंडी जास्त असली की पाणी लवकर संपतं किंवा मग कोण कसं घेतं कोण कसं, आता एखादं दोन दोन बादल्याने पण आंघोळ करतं <laughs> घरामध्ये आता, त्यामुळे कोमट कोमट पाणी येत होतं. म्हटलं आता माझी आंघोळ तर नाही व्हायची. अथांगची आंघोळ झाली, तिघांच्या झाल्या, माझीच राहिली. तर आता पाणी गरम करायला लावलंय, तोपर्यंत मग माझा नाश्ता होईल अशी शक्कल लढवली की नाश्ता करून घेऊया. मग आंघोळ वगैरे करून घरात भांडी पण भरपूर पडली, ती इडली करायला सोपी पण भांडे भरपूर निघतात. तर चला आता खूप भूक लागली भयानक, चला मी जेवण खा नाश्ता करते मग भेटते. नो पाऊस आणि अथांगला घ्यायला चालले. तर चला हे बघा वातावरण, पाऊस अजून चालूच आहे, व्हिडिओ दिसत असेल थेंब पडताना, त्यामुळे मी ही कॅप घातलेली आहे. चला फटाफट जाऊया, अथांगला घेऊन येते. पावसामुळे खूप अवघड जातंय धरायला. हे बघा हातात प्रॅम आहे आणि थोडी शाळा लांब असल्यामुळे प्रॅम घेऊन जावं लागतं, बरोबर की नाही. चला आता मी फटाफट चालत जाते, कारण फक्त सहा मिनिटं बाकी आहे शाळा सुटायला. चला बघा. आणि त्याच्यात काम चालू आहे, टेंट लावलेला आहे आणि काहीतरी दुरुस्तीचं काम चालू आहे. चला आता अथांगला घेते, पोचले वेळेवर.
Alhamdulillah, Alhamdulillah, Alhamdulillah.
Abdullah. पाऊस चालू असला तरी काम मात्र चालू आहे. टेंट लावून कसं का होईना कामाचं कामाचं काम, सॉरी रस्त्याचं काम चालू आहे. तर बघितलं तुम्ही कसे सुरक्षित बॅरिकेड्स लावलेले होते, सूचना फलक लावलेले होते आणि मगच हे काम सुरू होतं. असं नाही की. आणि ह्याची नोटीस सुद्धा आपल्या नोटीस बोर्डला, आमच्या एरियाच्या नोटीस बोर्डला आधी लागली असणार की इथे इलेक्ट्रिकचं काम चालू होणार आहे, ह्या ह्या दिवशी फुटपाथ असा असा क्लोज असणार आहे. आणि फुटपाथ त्यांनी एवढा क्लोज नाही केलेला आहे, हाफच केलेला होता, त्यातून एक माणूस इझिली जाऊ शकतो. आणि तिथे जरा ब्रॉड रस्ता आहे फुटपाथचा. तर घरातल्या गोष्टी मी रोज दाखवते, पण ह्या गोष्टी युनिक आहे प्रत्येकासाठी. मी नवीन होते तेव्हा मला खूप म्हणजे कौतुक वाटायचं की इथली लोकं, पण तुम्हाला सांगू का इथेच बऱ्याचदा काम हे मशिनरीने चालतं. आपल्या इथे शारीरिक कष्ट घेणारी लोकं जास्त आहेत, तसं इथे मशिनरी म्हणजे टेक्निकल गोष्टींचा जास्त वापर केला जातो.
तर अशा पद्धतीचं काहीच वातावरण आणि नेचर पण खूप छान मेंटेन केलेलं आहे. बिल्डिंगी जरी नसल्या तरी पुरातन कालीन घरांना इथे विशेष महत्त्व आहे, पुरातन गोष्टींना विशेष महत्त्व आहे. ज्यांच्याकडे सगळ्यात जुनी कार तो सगळ्यात श्रीमंत असं इथे मानलं जातं. बघा घरी आलोय. काय अथांग हे, what is this?
Umbrella.
आंबेला आहे का? बरं, thank you. तो छोट्या लाल डब्यात इडली नेली होती, रस्त्याने खात चालतो हा.
Hello.
पण आज त्याचेही हात बिझी होते आणि माझेही, कारण पाऊस आहे तुम्हाला जसं की मी सांगितलं. चला आता याला घरात घेते. सोड अथांग बेबी. आ what is that? चला हे बघा, असं थोडं आम्ही उभेला बसलो इथे, कारण पावसाने मी थोडी ओली झालेली आहे. केस थोडेसे इथं ओले झालेत, कॅपमध्ये पाणी गेलं थोडंसं, कोट पण ओलं झालंय. कशी आहे अथांग इडली? अथांग खूप भुकेला झालेला असतो. आता बघा एकाच बाजूने इडली नाही खाणार तो, पण त्याच्या हाताने खायला लागला जसं शाळेत गेला.
Hello. Hello.
<laughs> म्हण hello,
Hello.
how are you,
Hello.
I want slide,
All guys.
all is well.
All guys.
<laughs> आमचा अथांग पडला होता, त्याचा कान आहे ना, हे बघा इथं काळा निळा झाला, असा बघूच देत नाही तो. इथे ना इथं त्याला लागलेलं आहे. इकडचा कान बघा कसा आहे आणि इकडचा बघा, कानावरच पडला तो. तर तो काय करतो, खांद्यावर जाऊन बसतो आणि वज्रासनात जाऊन बसतो खांद्यावर, असं दोन्हीकडे दोन पाय टाकून नाही बसत. आणि दिगंबर यांच्या हातात मोबाईल होता, तो जाऊन बसला आणि अचानक म्हणजे बस बसायचा उशीर आणि पडायचा उशीर एकच झाला. म्हणजे बसला आणि लगेच पडला, म्हणजे कावळा बसायला फांदी मोडायला एकच टाइम होतो, तसं गंमत झाली. तर तो बसला, त्यांचा हात लागेपर्यंत तो सटाकला, तसा खाली पडला, तर त्याच्या कानाला इथे लागलं. म्हणजे तो बेडवर पडला, ॲक्च्युली बेडवर होता, पण त्याचं जे डोकं असं आदळलं ना, ते हिटर आमच्या तिथे असं पट्टीसारखं हिटर आहे, त्याच्यावर पडला, तर त्याच्या इथं कानाला लागलं. तर उजव्या कानाला त्याला लागलेलं आहे बघा, कसं झालंय कान, दिसतोय का बघूयात. बरा नाही झाला तर याला दवाखान्यात न्यावं लागेल. पण आता काही त्रास नाहीये, सुजलेला होता दोन दिवस, दोन तीन दिवस झाले पडून. आता कॅप घालू देतोय म्हणजे थोडंसं दुखणं बंद झालंय. बघूया कसं काय होतं.
हा ब्रेड बघा कसा झालाय. ह्याच्यात अमोनिया नसल्यामुळे असं एकदम खूप जाळीदार नाही वाटत जसं आपल्याकडे वाटतो तसा, पण स्पॉन्जी बघा भरपूर सारा स्पॉन्जी झाला. आता याला मी थोडंफार बटर लावून, जे नॅचरल बटर आहे आपल्या घरात ते लावून मुलांना खायला देते, कारण त्यांना भूक लागली आहे. आणि हे ब्रेड नागलीच्या पिठाचे आहेत, त्याच्यात दुसरा कुठलाही हार्मफुल केमिकलयुक्त पदार्थ नाही, त्यामुळे मी हे गोष्टी मुलांना रोज देऊ शकते. हो, मला बनवायला वेळ लागेल, वेळ काही नाही, दोन तीन तास लागतात, म्हणजे फक्त दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाची मेहनत आहे त्याच्या मागे. आणि ते त्याचं त्याचं बेक होतं, बाकी काही नाही. अथांग रडतोय, त्याला भूक लागली आहे, तर चला मी त्याला खायला देते. हे बघा काय झालंय माहिती का, अथांग खूप गाढ झोपेत होता, अडीचला झोपला आणि तीन वाजता आम्हाला दिदीला घ्यायला जायचं होतं, तर अर्ध्या तासात आमच्या दादाची झोप होत नाही, त्याच्यामुळे तो चिडचिड करतोय. आता मी त्याला काहीतरी खायला देते, थोडंफार नादी लावते, कदाचित तो झोपेल. हाय का अथांग सगळ्यांना? ओ चल मी ब्रेड देते. हा ते बघा, त्याची झोप नाही झाल्यामुळे तो तसा होतोय, बाकी काही नाही, चिडचिड करतोय. आता त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. चला मी नंतर भेटते, तो जरा फ्रेश झाल्यानंतर. हम्म एकदम रिअल ब्रेड सारखे लागतात ते. आणि मी हे ऑलिव्ह ऑइल वापरून बनवलेले आहे, वेट लॉससाठी चांगले आहेत ब्रेड, नॅचरल ईस्ट वापरलेला आहे. आणि हे आपण तीन दिवस खाऊ शकतो बनवल्यानंतर. मी काल रात्री बनवले म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत खाऊ शकतो, कारण ह्याच्यात प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत, म्हणून आपण याला लॉंग लास्टिंग आठ आठ दिवस नाही यूज करू शकत. तर हे आपल्याला तीन दिवसात संपवायचे असतात. रेसिपी हवी असेल तर नक्की सांगा. मैत्रिणींनो, दुपारचा ग्रीन टी घेते. आता वाजले दुपारचे दोन. अथांगला थोड्या वेळ टी व्ही लावून दिला, अथांग आणि मीच आहे घरी. स्वराची शाळा तीनला सुटते. तर बऱ्याच जणी मला कमेंट करून विचारताय की तुमचं रुटीन सांगा कसं आहे. तर प्रत्येकाचं रुटीन हे वेगळं असतं, पण आपल्याला इंटरमिटंट फास्टिंग कसं होईल आणि ते कसं करता येईल याचा विचार करायचा आहे. इटिंग विंडोमध्ये तुम्ही कोणत्याही वेळेला काहीही खाऊ शकता, फक्त क्वांटिटी कमी घ्या, बत्तीस वेळा चावून खा. तीन लिटर पाण्याचा इंटेक करायचा आहे, वीस मिनटं ॲक्टिव्हिटी करायची आहे आणि आपले वेट लॉस जो काढा असतो तो घ्यायचा आहे. आणि दोन वेळा ग्रीन टी पिऊ शकता किंवा जिऱ्याचं पाणी प्या, ओव्याचं पाणी प्या किंवा बडीशोपचं पाणी प्या किंवा तेजपत्ते पाण्यात उकळून ते पाणी प्या किंवा हळदीचं पाणी प्या. हळदीचा चहा वगैरे करू शकतो आपण. हळद, सुंठ पावडर आणि थोडी काळी मिरी पावडर आणि सुंठ पावडर अगदी थोडी टाकायची आहे, नाहीतर मग तुम्ही अद्रक किसून पण टाकू शकता. जर अर्धा चमचा तुम्ही हळद पा एक कपभर पा एक ग्लासभर पाण्यात उकळत ठेवली तर ते एक कप करायचे आणि त्याच्यात अद्रक पण ना किसायचं आहे थोडंसं आणि थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची आणि ते उकळलं की ते गाळून प्यायचं आणि खूप त्याचा छान इफेक्ट होतो.
तर मला माझ्याकडे आहे ते टी मी बनवून ठेवली आहे, ड्राय इन्ग्रेडियंटमध्येच बनवून ठेवलेली आहे. मी सुंठ पावडर वगैरे टाकली तर तशी पण पिऊ शकतो आपण जेवणाच्या एक तासानंतर. पण ती पंधरा दिवस घ्यायची, पंधरा दिवस गॅप द्यायचा, पंधरा दिवस घ्यायची, पंधरा दिवस एकखटी तुम्ही असं डायरेक्ट मारा नाही करू शकत श शरीरावर. तर माझं रुटीन सांगते मी. सकाळी सहाला उठते, कधी कधी सातही वाजता, सुट्टीचा दिवस असेल तर दहा वाजताही उठते. तर माझे डेली ब्लॉग येत असतात, त्याच्यात तुम्ही बघितलंय. पण मी पाण्याचा इंटेक तसंच माझं इंटरमिटंट फास्टिंग मी सोडत नाही आणि दोन वेळा ग्रीन टी आणि वीस मिनटं एक्सरसाइज ह्या तीन चार गोष्टी सोडल्या आणि बत्तीस वेळा चावून खाणे हे सोडलं तर मी माझं ॲडजस्टमेंट कसंही करून घेते. तर इंटरमिटंट फास्टिंगमध्ये दोन विंडो असतात, एक फास्टिंग विंडो आणि एक इटिंग विंडो. तर फास्टिंग विंडो ही सोळा तासांची असते आणि इटिंग विंडो ही आठ तासांची असते. तर आठ तासांमध्ये तुम्ही काहीही खाऊ शकता, कितीही खाऊ शकता, पण बत्तीस वेळा चावून खायचं. त्यामुळे आपण म्हणजे आपलं जेवणही कमीच होतं आणि बऱ्याचदा रात्रीची भूकही मला आता सध्या लागत नाही. आणि ह्या मोडमध्ये यायला मला जवळपास दोन तीन महिने लागलेले आहे की मला रात्रीची कधी कधी भूक लागत नाही आणि लागली तरी मी काहीतरी बनवून खाते, पण ते साडेसहाच्या आत हार्ड हार्डली मी सातपर्यंत खाऊन घेते. पण त्याच्यानंतर मी एकही घास किंवा एकही कण अन्नाचा पोटात जाऊ देत नाही. त्यानंतर फक्त जातो तो ग्रीन टी आणि पाणी. तर वॉटर इंटेक राहिला असेल तर कधी कधी रात्री पण मी घेते. आणि वॉटर इंटेक तीन लिटर तुम्ही आता इथून मागे जर फक्त एखादा ग्लास पाणी पित असाल जेवणानंतर, एक दोन ग्लास दिवसाला पाणी पित असाल आणि एकखटी तुम्ही तीन लिटर पाणी पिण्यासाठी म्हणजे डायरेक्ट दहा बारा ग्लास वाढवले तर ते सुद्धा हार्म करू शकतं. तर तुम्ही हळूहळू इंटेक वाढवा, जसं जसं तुम्हाला वाटेल तसं तसं प्यायला सुरुवात करा. ग्लास मोजून ठेवा तुम्ही किती एम एलचा ग्लास पिताय. आज तुम्ही पाचशे एम एल पिले, तीन चार दिवसांनी अजून दोनशे एम एल वाढवा, असं करत करत तीन लिटरपर्यंत पोहोचा. माझं साडेतीन लिटर पाणी मी इझिली पिऊ शकते दिवसाला. आता माझ्या बॉडीला ते पाणी प्यायची सवय आणि ते पचवायची सवय झालेली आहे, कारण आपल्या बॉडीला पाणीसुद्धा पचवायला कॅलरीज लूज कराव्या लागतात. त्यामुळे पाणीसुद्धा पिणं फार गरजेचं आहे वेट लॉस जर्नीमध्ये. जर तुम्ही साडेतीन लिटरपेक्षाही जास्त पाणी पित असाल तर लवकरात लवकर वजन कमी होतं. पण मी साडेतीनच्या वर नाही पिऊ शकत, नाही होत माझ्याकडनं. तर बघूया, इथं बाहेर मुलांना घ्यायला पण जावं लागतं. आणि एक आहे की पाणी पितायत तर अर्ध्या अर्ध्या तासाने तुम्हाला वॉशरूम येणार. तर मी सकाळी पाणी पिते नऊ वाजेपर्यंत माझं दीड लिटर पाणी कंप्लीट झालेलं असतं. पण मला वॉशरूम साडे दहा अकरा वाजता सुरू होऊन जाते की वॉशरूमला जायचंय. दर अर्ध्या तासाने पंधरा एक मिनिटांनी मला असं सुलं जाण्यासारखं वाटतं. तर ह्या गोष्टी मात्र होतात. आणि आपण जर रात्री पाणी पिलं नऊ दहा नंतर तर तेव्हा मग मग रात्री झोपे डिस्टर्ब होण्याची शक्यता असते. म्हणून मग मी सहा सात वाजेपर्यंतच माझा वॉटर इंटेक कमी करते. सात आठ नंतर मी पाणी प्यायचं बंद करते, फक्त गुट गुट पिते, घसा कोरडा झाला असेल वगैरे तर.
फक्त होट वगैरे ओले करण्यासाठी बस. पण आपल्याकडे आता भारतात कसं उन्हाळा सुरू झालाय तर पाण्याची गरज असते शरीराला. शरीर जसं पाणी मागतं तसं प्या. तर तुम्ही पाच लिटर पाणी पिलं तरी पुरेसं आहे. म्हणजे मी माझ्या इथलं तीन लिटर पाणी म्हणजे तुमच्या तिथलं पाच लिटर पाणी असं समजा तुम्ही, कारण इथे खूप थंडी आहे अजूनही, दहा आठ नऊ डिग्री टेम्परेचर आहे. त्यामुळे माझं तीन लिटर पाणी पिणं इथल्या वातावरणाच्या मानाने जास्तच आहे. तर अशा पद्धतीने मी इंटरमिटंट फास्टिंग माझी संध्याकाळी सात वाजता जर माझं हे झालं, खाणं झालं तर मग मी माझी इटिंग विंडो साडे अकरा बाराला सुरू करते. आणि जर साडेसहाला सुरू झालं तर मी साडेदहा ते अकरापर्यंत सुरू करते. काल मी पाच वाजताच एक खोबऱ्याचा तुकडा खाल्ला होता फक्त, दोन ते तीन दुपारी बिर्याणी खाल्ली होती. रात्री मग मी जेवलेच नाही, तर एकच टाईम माझं जेवण झालेलं आहे काल. आणि दुपारी फळं वगैरे खाल्ली होती, अर्धा ॲपल खाल्लं होतं. तर त्यामुळे मग मी माझं जे नाश्ता आहे आज मी दहा वाजताच साडे सव्वा दहा वाजताच खायला घेतलं, कारण मला खूप भूक लागलेली होती. आणि माझी इटिंग विंडोसुद्धा फास्टिंग विंडोसुद्धा सतरा तासांची झाली, सोळा तासांची होते युजली, तर माझी सतरा तासांची झाली होती. ठीक आहे, तर आता मी माझा ग्रीन टी घेते आहे. जेवणाच्या एक तासानंतर ग्रीन टी घ्यायचा. तर साडेबारा ते एक मी चार इडल्या खाल्ल्या आज. आणि माझं रुटीन सांगायचं झालं तर आपले डेली ब्लॉग येत आहेत जे शॉर्टमध्ये मी पोस्ट करते की मी काय काय खाल्लं आणि कोणत्या कोणत्या वेळेला खाल्लं. प्रत्येकाचा जेवणाचा टाईम वेगळा असू शकतो, तुमच्या घरातली कामं वेगळी असू शकतात माझ्यापेक्षा. मला अथांगला घ्यायला जावं लागतं, स्वराला घ्यायला जावं लागतं, हे कामं असतात माझ्या मागे. आणि माझे पर्सनल कामंसुद्धा असतात लॅपटॉपवर जे मी करते. आणि जेवणाचा टाईम पण प्रत्येकाचा वेगळा असतो, तुम्ही तुमच्या वेळेनुसार घ्या, पण सॅलड इन्क्लूड करा थोडंसं. भा मला वाटतं चपाती अवॉइडच करायला पाहिजे. मिलेट फ्लॉवर जे असतात, जसं ज्वारी झालं, बाजरी झालं, नाचणी झालं, आणि तुम्ही भात पण खाऊ शकता. पण भात कसा माहिती का, जो उपशा भात म्हणतो ना आपण, पाण्यामध्ये उकळायचा, पाणी काढून टाकायचं आणि जो बिर्याणीला भात करतो बघा, तो जो उपसा भात असतो तसा भात आपण खायला पाहिजे, कारण त्याच्यात कॅलरीज फार कमी असतात. टी व्ही बघतोय तर मध्येच रडायला लागला म्हणून गेले होते. तर असा उपसा भात तुम्ही बत्तीस वेळा चावून खाऊ शकता आणि तो आरोग्याला उत्तम असतो, हलका असतो. आणि बऱ्याच ठिकाणी फक्त भातावर म्हणजे राहतात लोक, तर त्यांचा भातसुद्धा तुम्ही बघितलं तर यूट्यूबला वगैरे बऱ्याच ठिकाणचे व्हिडिओ असतात. उत्तराखंड, यू पी, बिहार त्या साईडला बऱ्याच खेडेगावांमध्ये अजूनही तसाच भात बनवतात.
ज्यातलं पाणी काढलेलं असतं. तर असा भात हा पचायलाही हलका असतो आणि चांगला असतो. त्यातलं फॅट कमी असतं, शुगर इंटेक, त्याच्यातली जी शुगर असते ती कमी असते असं म्हणतात. मग मी काय कोणी न्यूट्रिशनिस्ट नाही आहे, पण तो भात चांगला असतो असं मानलं जातं. तर नक्कीच तुम्ही तसा भात तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता. सोबत सॅलड भरपूर सारं खा, त्याशिवाय पोट साफ होणार नाही. तर मैत्रिणींनो, अशाच टिप्स आहेत आणि माझं डेली रुटीन मी रोज शेअर करते, तर ते शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच क्लोज करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, फॉलो करा, सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.